वळूयात जयसिंगपूरच्या बातमीकडं. जयसिंगपूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या 9 सदस्यांची नूतन नगराध्यक्षा डॉक्टर नीता माने यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक पार पडली. या बैठकीत पक्षप्रतोदपदी शिरोळ तालुका युवा शक्ती उपाध्यक्ष बजरंग खामकर तर स्वीकृत सदस्यपदी शीतल तगारे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आलं. त्यांच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात आली. यावेळी डॉक्टर महावीर अक्कोळे म्हणाले की निवडणुकीतील विजयानं ताराराणी आघाडीनं इतिहास घडवलाय. खासदार राजू शेट्टी, माजी आमदार महादेवराव महाडिक या नेत्यांचं आघाडीला बळ मिळालं. अनिलराव यादव यांनी जयसिंगपूर नगर परिषदेच्या निवडणुकीत ताराराणी आघाडीच्या नगराध्यक्षांसह 9 जागा विजयी करून मतदारांनी सत्तेत स्थान प्राप्त करून दिलंय. येणाऱ्या 5 वर्षात विकास कामं करण्यासाठी आमची आघाडी कटिबद्ध आहे. बजरंग खामकर, जिल्हा परिषद सदस्य सावकार मादनाईक, प्रकाश झेले यांनी मार्गदर्शन करताना जयसिंगपूरच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध असून महादेवराव महाडिक व पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या सहकार्यानं शासनाकडून निधीची कमतरता होणार नाही. यावेळी भाजपचे मंडल अध्यक्ष मिलिंद भिडे, विठ्ठलराव नाईक निंबाळकर, दलित मित्र अशोकराव माने, धनाजीराव जगदाळे, विजय मगदूम, पैलवान विठ्ठल मोरे, डॉक्टर श्रीवर्धन पाटील, फारुख पठाण, चंद्रकांत जाधव गुणकीकर आदी उपस्थित होते.